एकदा विनंती करतो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. सर्वांना विनंती का बरं, चला सगळे खाली थांबा आता, चला बाजूला सरका. Vanchit bahujan aghadiचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. या ठिकाणी.
तारकर सरकारचे जिल्हा परिषदेचे उमेदवार महेश राजकुमार कचरे, गणाचे उमेदवार संतोष सखाराम कांबळे, गुळकर चे उमेदवार शेख गफार शेख चांद. मित्रो, 27 तारखेला विड्रॉल आहे, पण या तिघांपैकी कोणी विड्रॉल घेणार नाही, मी हे आपल्याला सांगतो. आता राजकारणामधली असणारी एक चुरस लागली आहे की बिनविरोध काढण्याची. मध्यंतरी आम्ही असणारे इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं की ज्या ज्या ठिकाणी बिनविरोध झालेला आहे तिथे ज्याची बिनविरोध झालेली आहे त्याची पहिल्यांदा इन्कम टॅक्स मार्फत आणि त्या पोलीस स्टेशन मार्फत चौकशी केली पाहिजे की यांनी स्वतःला कितीला विकलं आणि समोरचे जे उमेदवार आहेत त्यांनी याला कितीला विकत घेतलं याचा असणारा अहवाल येऊ द्या. कारण का बिनविरोध माझ्या गेल्या 40 वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये एखाद्या ठिकाणी झालं तर झालं, नाही तर नाही. पण आता खरेदी विक्री, दमबाजीपणा, धमकावणं हे आता सरळ सरळ महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. जे पूर्वी बिहारमध्ये घडायचं, जे पहिल्यांदा बिहारमध्ये व्हायचं, जे पहिल्यांदा उत्तर प्रदेशमध्ये व्हायचं, जे मध्य प्रदेशच्या असणाऱ्या चंबलच्या खोऱ्यामध्ये व्हायचं, ती संस्कृती आता असणारा महाराष्ट्रात येते. आणि ते आणणारे कोण आहेत? तर सगळ्यात मोठा पक्ष हा असणारा भारतीय जनता पक्ष आहे, हे आपण लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं की आमचं राजकारण सगळ्यांपेक्षा वेगळं. आता त्यांचं चारित्र्य दिसायला लागलं की सगळ्यांपेक्षा वेगळं म्हणजे काय, की दमबाजीचं राजकारण, विकत घेण्याचं राजकारण.